इथले सत्ताधारी, इथलं प्रशासन,
एक डायरेक्ट.
इथले सत्ताधारी, इथलं प्रशासन गाढ झोपेत आहे. शेतकरी संकटात आहे. शेतकऱ्यांच्या मागण्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्यांनी कर्ज काढून कामं केले, मागील त्याला काम देतो म्हणून सांगितलं, मात्र कामं शेतकऱ्यांनी कर्ज काढून केले, त्याचं पेमेंट सरकारने दिले. तर त्या पेमेंटच्या संदर्भामध्ये आमचे मित्र उपोषणाला बसले. 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, सरकार प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, प्रशासन येऊन बघत नाही, म्हणून सरकारला जागं करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. हे केलं असताना माझ्या एकट्यावर गुन्हा दाखल होणं अपेक्षित असताना किंवा गुन्ह्याचा विशेष तिथं नसताना आम्ही शेतकऱ्यासाठी शांततेत हलगी वाजवली असताना 12-13 शेतकऱ्याच्या पोरांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधींनी ठरवलं. पुन्हा शेतकऱ्यांनी आवाज उचलला नाही पाहिजे, आम्ही आमचा हक्क मागितला नाही पाहिजे, आम्ही आमच्या हक्कासाठी भांडलो नाही पाहिजे, आम्ही पुन्हा गुलाम झालो पाहिजे, आम्ही पुन्हा आमदाराच्या खासदाराच्या चकड्या उचलत त्यांच्या मागे फिरलो पाहिजे. आणि हिटलरशाही इंग्रजांसारखं या प्रशासनावर आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या कंबरड्यावर पुन्हा हंटन मारून पुन्हा गुलामगिरी इथं रुजू झाली पाहिजे, असा प्रकार सुरू असताना शेतकरी आवाज उचलणार, त्याचा हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर देण्यासाठी आज आम्ही स्वतःला बंदी करून न्यायव्यवस्थेला या ठिकाणी प्रश्न विचारतोय की शेतकऱ्यांसाठी आवाज उचलणाऱ्या तरुणांवर, शेतकऱ्यांच्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या पोरावर जर का गुन्हे दाखल होणार असाल तर मग आरोपी जे आहेत, ज्यांनी बलात्कार केलाय, ज्यांनी चिमुरडीची हत्या केली आहे, ज्या आमदारांनी बलात्कार केले त्यांना जामीन मिळतोय. आमदार ज्या नराधमांनी अपराध केले त्यांना फाशी देण्याऐवजी आमच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे. हे सरकार नेमकं कुणीकडे चाललंय, हा महाराष्ट्र नेमकं कुठं चाललाय, हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्हाला मांडायचा आहे आणि याचं उत्तर सरकारकडून आणि प्रशासनाकडून आम्हाला हवं आहे.
अतिवृष्टीचे पैसे जमा झालेले नाही आहेत, मागण्या ज्या उपोषण करता होत्या त्या मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत, उलट तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो गुन्हा दाखल करण्याची धमक कोणी ठेवलेली आहे एवढ्या शेतकरी पुत्रावरती गुन्हा दाखल करण्याची शेतकऱ्यावर?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा असला प्रकार सुरू आहे. सामान्यासाठी, जनसामान्यासाठी कोणी आवाज उचलतं तर त्याच्या मुंडक्यावर पाय देण्याचं काम इथले प्रस्थापित पुढारी करतायत. पुढाऱ्यांना इथलं राज्य राजासारखं सांभाळायचंय. हे राज्य, हे छत्र आमचं आहे, इथं आम्ही म्हणणार तसंच चालेल.
पुढारी नेमके कोण आहेत?
ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य नाही, आंबेडकर साहेबांची लोकशाही राहिलेली नाही, ही पुढाऱ्यांचं. इथले स्थानिक पुढारी रावसाहेब पाटील दानवे साहेब असतील, इथले स्थानिक आमदार संतोषदादा दानवे असतील, यांनी आमच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल करायला भाग पाडलं. 3 दिवसानंतर गुन्हे दाखल झाले, तर माझ्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं त्या ठिकाणी आम्ही समजू शकलो असतो. मात्र 12-13 शेतकऱ्या पोरांचं भविष्य असं अंधारात टाकणं हे इथल्या प्रतिनिधीला परवडणारं नाहीये. म्हणून ही जनता आहे, शेतकरी उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान.
जय जवान.
संदर्भामध्ये.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे आणि त्यांचे सहकारी. मंगेश साबळे यांनी काही दिवसांपूर्वी भोकरदन या ठिकाणी हलगी वाजवून आंदोलन केलं होतं. विषय होता शेतकऱ्यांच्या ज्या फाईल्स आहेत, ज्यामध्ये गायगोठ्याची फाईल आहे, ज्यामध्ये विहिरीची फाईल आहे, ज्यामध्ये मनरेगाच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या कामांच्या फाईल्स आहेत, अशा फाईल्स ह्या मंजूर केल्या जात नव्हत्या. त्या मंजूर केल्या जाव्या यासाठी प्रशासनातील अधिकारी हे लाच मागत होते असा आरोप त्यांनी केला होता. किंवा ज्या फाईल मंजूर झालेल्या होत्या त्या फाईलचे मस्टर काढण्यासाठी म्हणजेच पेमेंट काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात दिरंगाई करण्यात येत होती किंवा ते मस्टर्स काढल्या जात नव्हते असा त्यांनी आरोप यावेळेस केला होता. आणि त्यासाठी नारायण लोखंडे जे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आहेत भोकरदन जालना जिल्ह्यातील, त्यांनी तहसील कार्यालयाच्या समोर त्यांच्या सहकाऱ्यांच्या समवेत उपोषणाला सुरुवात केलेली होती आणि 5 दिवस कडक उपोषण करून त्यांनी हे आंदोलन पुढे केलं होतं. मग हे आंदोलनाची दखल राजकीय मंडळी तसेच प्रशासनातील अधिकारी हे घेत नाहीत हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस श्री मंगेश साबळे यांनी या मंडळींपर्यंत आपला आवाज पोहोचला पाहिजे, यांना आपलं म्हणणं कळालं पाहिजे यासाठी हलगी घेऊन आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनाचं प्रेक्षेपण आपण Marathi Express या चॅनलवरनं केलं होतं. त्या दरम्यान ते काय म्हणाले होते हे देखील आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. तर ते आंदोलन आणि त्यानंतर प्रशासनातील अधिकाऱ्यांनी तसेच काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भाने गुन्हे दाखल केलेले आहेत. आता हे गुन्हे जे दाखल केले ते करणं योग्य नाही, कारण आम्ही जनतेच्या हितासाठी काम करतो आहोत, आम्ही जनतेचं काम करतो आहोत आणि आम्ही हे काम करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आवाज बनू नये का? आम्ही आवाज उठवूच नये का? आम्ही काही बोलूच नये का? असा प्रश्न यावेळेस मंगेश साबळे हे उपस्थित करतात. शिवाय मंगेश साबळे पुढे असंही म्हणतात की शेतकऱ्यांचा आवाज दृढ करण्याचा निश्चय करून आम्ही काही काम करतोय, तर यासाठी तहसीलदार, कलेक्टर तसेच राजकीय मंडळी आमच्यावरती दबाव आणतात, आमच्यावरती गुन्हे दाखल करतात.
जी शेतकऱ्यांची मुलं आपला आवाज बुलंद करण्यासाठी एकत्र येत आहेत त्या निष्पाप शेतकऱ्यांच्या मुलावर देखील गुन्हे दाखल करण्यात येतात आणि याचा निषेध म्हणून आज पुन्हा त्यांनी रस्त्यावरती आंदोलन छेडलेलं आहे. आम्हाला फाशी द्या, आम्ही आवाज बुलंद करतोय तर तुम्हाला ते वाईट वाटतंय म्हणून आम्हाला डायरेक्ट फाशीच देऊन टाका असं म्हणत हातात बेड्या हातपाय बांधून यांनी रस्त्यावरती अशा पद्धतीचं आंदोलन आता सुरू केलं. ही दृश्य आपण पाहतो आहोत. यातील घोषणा काय दिल्या जात आहेत ते देखील एकदा ऐका.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है। शेतकऱ्यांवरती दडपशाही करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांवरती दडपशाही करणाऱ्या सरकारचा, या सरकारचा करायचा काय? या सरकारचा करायचा काय? जवान जय किसान, जय किसान, जिंदाबाद जिंदाबाद, जय जय जवान, जय जवान, जय किसान। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। जय जवान, जय जवान। शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी
हलगी वाजवली आणि तहसीलदार यांनी डफडं वाजवले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
लढणे जर का गुन्हा असेल, शेतकऱ्यांशी लढणे जर का गुन्हा असेल,
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्याचे आमदार आहेत संतोष दानवे आहेत आणि रावसाहेब दानवे माजी केंद्रीय राज्यमंत्री यांच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना मालिक कोणी नाही, या शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातोय.
जय जवान, जय जवान, जय जवान.
2000 2च्या माध्यमातून आपण ज्ञानेश्वर काकडे तहसीलदार यांची फोनतोड केली होती. भोकरदनच्या तहसीलदारांच्या कार्यालयामध्ये मंगेश साबळे यांनी या ठिकाणी डफडा घेऊन त्या ठिकाणी आंदोलन छेडलं होतं. आंदोलन छेडल्याप्रकरणी मंगेश साबळेसह 13 शेतकऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागे बघताय, भारत देश हा कृषी प्रधान देश आहे.
आले मुंडकर
या कृषी प्रधान देशामध्ये आपण बघता, या कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याला अशी अवस्था आहे बघता शेतकऱ्यांना आम्हाला अटक करा या मथळ्याखाली आज या ठिकाणी आंदोलन छेडलं गेलं आहे. भोकरदन शहरामध्ये आहोत आपण.
पुलिस आगे करती है,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
साबळे आहेत. शेतकऱ्यांसाठी आवाज उठवण्याबद्दल फाशी द्या अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी फाशीचा पूर्ण हे टाकून फलक टाकून इथं आंदोलन केलेलं आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, अरे शेतकऱ्यांच्या तरण्याबाळ पोरांचा, अरे शेतकऱ्यांच्या तरण्याबाळ पोरांचा,
आता हा जे मार्गक्रमण जे चालू आहे तहसील कार्यालयाकडे चालू आहे. भोकरदन तालुक्याचे आमदार संतोष जाधव दानवे यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना वाली कोण आहे?
शेतकऱ्यांच्या न्याय पुलिस को आगे करते हैं,
शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील.
पुलिस को आगे करती है,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, अरे शेतकऱ्यांच्या तरण्याबाळ पोरांचा,
विजय असो.
अरे म्हणता काय, शेतकरी एकजुटीचा.
आम्ही वा
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणे जर का गुन्हा असेल,
फाशी द्या, फाशी द्या,
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणे जर का गुन्हा असेल,
फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या,
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणे जर का गुन्हा असेल,
फाशी द्या, फाशी द्या,
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणे जर का गुन्हा असेल,
फाशी द्या, फाशी द्या,
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणे जर का गुन्हा असेल,
फाशी द्या, फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
आणि उपोषण होत असताना या ठिकाणी
तरी आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारच. इन्कलाब, इन्कलाब,
जगला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांना वाली कोणी नाही आहे. आमदार संतोष दानवे यांच्या मतदारसंघात शेतकऱ्यावरती जर गुन्हे दाखल होत असतील, एकीकडे बघितलं आपण शेतकऱ्यांच्या पिकांना भाव नाहीये, अतिवृष्टीने शेतकरी होरपळलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी जर कोणी न्याय मागण्यासाठी बसत असेल, तहसील कार्यालयासमोर उपोषण करत असेल, उपोषण केल्यानंतर त्यांचा गळा जर कोणी दाबत असेल,
साठी लढणे जर का गुन्हा असेल,
बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुलेंचा, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
विजय असो. इन्कलाब, दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जिंदाबाद, जिंदाबाद. जय
मंगेश साबळे आहेत मागे बघता पूर्ण काळ्या फाटी लावून पूर्ण पद्धतीने हे आंदोलन छेडलं जात आहे.
जय. इन्कलाब. शेतकऱ्यांच्या न्याय लढण्यासाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांच्या जर का गुन्हा,
भोकरदन शहरातून हे जे मार्गक्रमण आंदोलनाचं तहसील कार्यालयावरती जे आहे त्या ठिकाणी बघतोय आपण पूर्ण.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्यांचा जर का गुन्हा असेल, फाशी द्या, फाशी द्या. शेतकऱ्यांच्या आणि अन्यासाठी लढणं जर का गुन्हा असेल,
शेतकऱ्यांच्या भावना घेऊन जर कोणी या ठिकाणी आंदोलन करत असेल आणि हा जर करत असेल तर काय म्हणावं की एका हुकुमशाहीकडे घेऊन आणि खऱ्या अर्थाने दबावशाही आणि
विजय असो. जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
जय जवान, जय जवान, भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
शेतकऱ्यांवर दादागिरी करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा,
हे करा, मान्य करा.
शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, अरे शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा. शेतकरी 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 शेतकरी.
विजय असो,
अशा प्रकारे या ठिकाणी फलक घेऊन
विजय असो. जय जवान, जय जवान.
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे.
जय जवान.
कृषीप्रधान देशामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांना आमदार संतोष दानवे यांनी वाऱ्यावर सोडलाय का?
इन्कलाब, इन्कलाब.
तहसीलदाराच्या संदर्भामध्ये, पंचायत समितीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचा आवाज जर कोणी उठवत असेल, त्या शेतकऱ्यांच्या आवाजाला दाबण्याचं काम आमदार संतोष दानवे करत आहे का? या ठिकाणी जर कोणी मंगेश साबळे शेतकरी पुत्र जर आवाज उठवत असतील, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात असतील, तर या भारतामध्ये शेतकऱ्यांचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांची बघू शकता या ठिकाणी फाशीची शिक्षा द्या, अनुदान द्या, परंतु अनुदान भेटलं नाही, न्याय भेटत नाही. भोकरदनची वास्तव आणि भोंगा परिस्थिती आहे.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
एक मिनिट थांबा. आपण आता जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरामध्ये आलेलो आहे. तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे यांनी मंगेश साबळे यांनी हलगी वाजवल्या प्रकरणी मंगेश साबळेसह 13 शेतकऱ्यावरती गुन्हे दाखल केलाय. आमदार संतोष दानवे यांच्या मतदारसंघात शेतकऱ्याला वाली कोण नाही. शेतकरी पुत्र जीवाची तमन्ना बाळगता बाळगता शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मंगेश साबळे नेहमी लढत असतात. त्यांनी आज या ठिकाणी हातात या बघता कशा पद्धतीनं अटक स्वतःला करून घेतलेली आहे, वेगवेगळ्या फलक लावलेले आहे. हा तरुण तडफदार व्यक्तिमत्वाला महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी पाठिंबा देण्याची गरज आहे. कारण की हा शेतकरी पुत्रांचा आवाज जर असा दाबला गेला, हा शेतकरी पुत्र जर गदाड गेला, करारात गेला, येणाऱ्या काळात प्रत्येक शेतकऱ्यांचा आवाज दाबला जाणार आहे. मंगेश साबळे साहेब, तुमचा आवाज संपूर्ण महाराष्ट्र ऐकणार आहे. काय सांगायचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि महसूल मंत्र्यांना?